जम्मू काश्मीरमधील निसर्गसंपन्न सुंदर ठिकाण म्हणजे पहेलगाम. अनेक वर्षापासून इथे पर्यटकांची मोठी वर्दळ असते, पण नुकताच इथे एक भीषण दहशतवादी हल्ला झाला आणि पुन्हा एकदा काश्मीरचं वातावरण हादरलं. या हल्ल्याची जबाबदारी घेतली the resistance front या संघटनेनं आणि लगेचच सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न उभा राहिला, ही नवी संघटना नक्की कोणती, कुठून आली आणि या हल्ल्यामागचा mastermind saifullah khalid नक्की आहे तरी कोण? चला जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. The resistance front ही संघटना काही अचानक उदयास आलेली नाही, तिचा थेट संबंध लष्कर ए तोयबा सोबत आहे. दोन हजार एकोणीस मध्ये कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर ही संघटना सक्रिय झाली आणि फार कमी वेळातच काश्मीरमध्ये आपली मुळे रोवली. या संघटनेनं लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद सारख्या संघटनातील सक्रिय दहशतवाद्यांना एकत्र आणलं. पहलगाममधील ताज्या हल्ल्यांचंही नियोजन याच संघटनेनं केलं. हल्ल्याबाबत सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे हे दहशतवादी थेट नियंत्रण रेषा पार करून दोनशे किलोमीटर आतापर्यंत कसे आले आणि त्यांनी भारतीय लष्कराच्या पंचतारांकित सुरक्षा व्यवस्थेला भेदलं तरी कसं? The resistance फ्रंटनं यामागचं कारण दिलं आहे की कलम तीनशे सत्तर नंतर भारत सरकारनं काश्मीरमध्ये बाहेरच्या पंच्याऐंशी हजार नागरिकांना वसाहती दिल्या, जे आधी पर्यटक म्हणून आले आणि आता तिथेच स्थायिक होत आहेत. पण हे कारण केवळ वरवरचं आहे. खरा उद्देश आहे काश्मीरमध्ये पुन्हा भीती आणि अशांतीचं वातावरण निर्माण करणं. या हल्ल्यामागचा mastermind आहे saifullah khalid, ज्याला saifullah kasuri असंही म्हणतात. आता पाहू हा saifullah khalid आहे तरी कोण? तो लष्कर ए तोयबाचा डेप्युटी चीफ आहे आणि दहशतवादी हाफिज सईदचा अत्यंत जवळचा माणूस. पाकिस्तानमध्ये त्याला व्ही I P वागणूक दिली जाते. काही महिन्यांपूर्वी त्याने पाकिस्तानातील पंजाबमधल्या कंगणपूरमध्ये भाषणात म्हटलं की जितके भारतीय सैनिक माराल अल्लाह तितकं इनाम देईल. त्याने अबोटाबादच्या जंगलात दहशतवाद्यांसाठी प्रशिक्षण शिबिर घेतलं होतं आणि पहलगाम हल्ल्यासाठी कोण दहशतवादी सहभाग असतील याची निवडही त्यानेच केली होती. The resistance फ्रंटकडे हेड स्क्वॉड आणि फाल्कन स्क्वॉड सारखी खतरनाक मॉड्यूल्स आहेत, जे भविष्यात आणखी मोठे हल्ले करू शकतात. या घटनेनंतर भारतीय लष्करानं शोध मोहीम सुरू केली आहे. तीन चार दहशतवाद्यांचे स्केचेस तयार करण्यात आले. आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सला अलर्टवर ठेवण्यात आलंय. तर तिकडे पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसफ म्हणाले की पाकिस्तानचा या हल्ल्याशी काहीही संबंध नाही. पण लक्षात ठेवा, सव्वीस अकरा हल्ल्यावेळीही पाकिस्तानने हाच दावा केला होता. त्यामुळे आता देशाचं लक्ष आहे, मोदी सरकार या हल्ल्याचं उत्तर कसं देणार? पुन्हा एकदा एअर स्ट्राईक किंवा सर्जिकल स्ट्राईक होणार का? तुम्हाला काय वाटतं? भारताने आता कठोर पावलं उचलायला हवीत का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.